आज एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुलगी येथे आम्ही भारत आदिवासी पार्टीची जिल्हास्तरीय मीटिंग घेतली होती खास करून आ, आपले जे रवी वकील आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली भारत आदिवासी पार्टीचे जे अक्कलकोट धडगाव सहित जिल्ह्यातले प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते भारत आदिवासी पार्टीतर्फे नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलगाव विधानसभा आणि नवापूर विधानसभा दोन निवडणुकी दोन विधानसभेत उमेदवार उभे झाले होते मी स्वतः पद्माक्रोडी अक्कलकाव विधानसभेत होतो मतदारसंघाच्या अनुषंगाने जे कार्यकर्त्यांनी प्रचार केला त्यांचा आभार मानण्यासाठी आम्ही एकत्र आलो होतो आणि खास करून भविष्याच्या दृष्टीने हे जी पार्श्वभूमी आहे जे आपण सर्व प्रयत्न केली मेहनत केली आणि या निवडणुकीमध्ये आम्ही न हजार मतदान का होईना भारत आदिवासी पार्टीला मिळवलं याच आधारावर या बेसवर पुढे भविष्यामध्ये वाटचाल करायचे येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे त्या या ठिकाणी भारत आदिवासी पार्टी लढणार आहे त्या उमेदवारांचे किंवा कार्यकर्त्यांना एकत्र करून भविष्यामध्ये आम्ही आमची वाटचाल करणार आज आम्ही कार्यकर्त्यांना हे सूचना दिल्या की ज्या कोणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत ज्यांना उमेदवारी करायची भारत आदिवासी पार्टीतर्फे अशा उमेदवारांनी किंवा उमेदवारांच्या समर्थकांनी भारत आदिवासी कार्यकर्त्यांच्या किंवा पदाधिकाऱ्यांच्या संपर्कात राहावं किंवा संपर्क करावा असं आवाहन आम्ही करतो आणि भारत आदिवासी पार्टी येणाऱ्या पुढच्या सर्व निवडणुका लढवेल असं मी जाहीर करतो आणि खास करून भारत आदिवासी पार्टीतर्फे आज रोजी आम्ही या अक्कलक विधानसभा मतदारसंघामध्ये जे ज्यांनी मतदान केलं त्या मतदारांचे आभार मानतो ज्या कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला त्यांच्या या ठिकाणी आभार मानण्यासाठी ही मिटिंग होती ती मिटिंग पूर्ण उत्साहामध्ये पार पाडली आणि जोशामध्ये पुढे वाटचाल करणे मुलगी आज भारत आदिवासी पार्टीतर्फे जिल्हास्तरीय बैठक होती या बैठकीमध्ये निवडणुकीच्या सर्व आमच्या जे जे काही प्रचार का यंत्रणा होती काही उत्साहाने काम केलं त्यांचे आभार मानले मतदारांचे आभार मानले आणि आज या कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला त्यांना पदांची नियुक्ती या ठिकाणी आज देण्यात आली पदाधिकारी म्हणून त्यांना जबाबदारी देण्यात आली आहे त्याचंही वाटप जिल्हाध्यक्षांच्या हस्ते आज करण्यात आलेलं आहे आणि म्हणून मी सांगेल की कार्यकर्त्यांची फौज वाढते आणि कमांडो फोर्स आमचा कामाला लागलाय आज जंगल जमीनच्या प्रश्नावर आदिवासी कार्यकर्ता आदिवासी युवा लढण्यासाठी सज्ज झालेला आहे हे भारत आदिवासी पार्टीच्या आजच्या मिटिंगच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो जय आदिवासी जय आदिवासी जय जय